नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vision classes तुम्हा सर्वांचं मी वैशाली पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतोय इयत्ता दुसरीचं अभिवृत्ती शिष्यवृत्ती परीक्षेचा प्रश्नसंच. यामधील मी तुम्हाला सांगितलं होतं की एकूण चार विषय आहेत, त्यामधील आपण दोन दोन विषयाचा व्हिडिओ घेणार आहे. त्यानुसार आपला पहिली प्रश्न संच झालेला आहे बघा. त्यामधील आपल्याला मराठी, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता या चारही विषयाचं मी तुम्हाला स्पष्टीकरण दिलेलं आहे. नसेल पाहिलं तर तुम्ही पहा पाहून घेऊ शकता. तर आता आज आपण पाहणार आहोत इयत्ता दुसरीचं अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच I A S यामधील सराव प्रश्नपत्रिका संच क्रमांक दुसरा. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ जे तयार करेन ते तुम्हाला पाहता येतील. चला तर बघू, पहिला प्रश्न आहे बघा मराठीचा. पह एक व दोन प्रश्नासाठी म्हणजे एक व दोन या प्रश्नासाठी सूचना आहे बघा. खालील उतारा काळजीपूर्वक वाचून त्या खालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा म्हटले. म्हणजे काय करायचं, मी तुम्हाला आधीच ह्या पहिल्या प्रश्नपत्रिकेमध्ये सांगितलं होतं की सुरुवातीला हा कितीही वेळ असो अगर नसो, पण सुरुवातीला हा पॅराग्राफ उतारा काळजीपूर्वक तुम्ही वाचून घ्यायचा आहे. त्यानुसारच तुम्हाला खालील जे दोन प्रश्न आहेत त्याचे जे शब्द तुम्ही जे वाचाल ते लगेच तुम्हाला कोणत्या ओळीत आहेत हे लक्षात येईल. तर मी आता हा उतारा वाचून घेतलेला आहे. आपण पहिला प्रश्न बघू. हवेमध्ये काही प्रमाणात कशाची वाफसुद्धा मिसळलेली असते? हवेमध्ये काही प्रमाणात कशाची वाफ मिसळलेली असते? बघा कुठं आहे, यातले दोन तीन शब्द आपण याच्यात शोधले की लगेच सापडतील. तर इथं बघा, हवेत काही प्रमाणात पाण्याची वाफसुद्धा मिसळलेली असते असं म्हटले, म्हणजे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे पाण्याची म्हणून. ऑप्शन बघा काय आहेत, ऑक्सिजनची, नायट्रोजनची, कार्बनची आणि पाण्याची. चौथा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. दुसरा प्रश्न आहे बघा, हवेमध्ये तरंगणाऱ्या अत्यंत सूक्ष्म कणाला काय म्हणतात? तर हवेमध्ये तरंगणाऱ्या बघा इथं बघा सूक्ष्म हा शब्द आपण शोधू. सूक्ष्म इथं आहे, हवेमध्ये आहे. हे हे वाक्य किंवा ही ओळ आपण वाचून बघूया. हवेमध्ये अत्यंत सूक्ष्म असे काही कण तरंगत असतात, यालाच आपण धूळ म्हणतो. म्हणजे उत्तर काय दिलेलं आहे, धूळ आहे. कोणता ऑप्शन आहे बघा, दुसरा ऑप्शन आहे हवेमध्ये तरंगणाऱ्या अत्यंत सूक्ष्म कणाला धूळ म्हणतात. तिसरा ऑप्शन प्रश्न आहे बघा, डॉक्टर रोग्याला तपासतात या वाक्यातील क्रियापद कोणते? तर क्रियापद कसं ओळखायचं? तर वाक्याच्या शेवटी जे जो शब्द येतो म्हणजे एखाद्याची क्रिया पूर्ण झालेली असते त्याला आपण क्रियापद म्हणतो. पण क्रियापद असतं कुठं, तर वाक्याच्या शेवटी. काही वेळा असा वाक्य तयार करतात की ते क्रियापद वाक्याच्या मध्ये सुद्धा येऊ शकतं. त्यामुळं वाक्य व्यवस्थित वाचायचं आणि लक्षात घ्यायचं. फक्त काय त्याच्यात शोधायचं, जर क्रिया पूर्ण झालेली असते तो शब्द असतो आपले क्रियापद. मग इथं बघा डॉक्टर रोग्याला तपासतात, तपासण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे म्हणून आपण हे तपासतात हे तीन नंबरचा ऑप्शन आपण क्रियापद म्हणून निवडू शकतो. चौथा प्रश्न बघा, खालीलपैकी नपुसंक नपुसंकलिंगी शब्द कोणता? नपुसंक म्हणजे काय? ज्या शब्दाला आपण ते या उच्चारानं उच्चारू शकतो किंवा म्हणू शकतो. तर बघा, नपुसंकलिंग म्हणजे स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसंकलिंग हे लिंगाचे तीन प्रकार आपल्याला माहीत असतील. तर गाय बघा, ती गाय म्हणजे काय झाली, ती स्त्रीलिंग रूप झालं. बैल, तो बैल आपण म्हणतो, तो झाला पुल्लिंग. घोडा, तो घोडा, तो देखील आपला पुल्लिंग झाला. वासरूला बघा, तो वासरू म्हणतो का आपण? नाही. ती वासरू म्हणतो? नाही. तर याला आपण ते वासरू असं म्हणतो. म्हणून नपुसंकलिंगी लिंगी शब्द हा आपला चौथा ऑप्शन येणार. पाचवा बघा प्रश्न, फुलांचा राजा म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते म्हटले? मोगरा, कमळ, सूर्यफूल, गुलाब. हे आपल्याला माहीत असणं गरजेचंच आहे. तर फुलांचा राजा म्हणून आपण गुलाब यालाच ओळखतो. कमळ हे आपले राष्ट्रीय फूल आहे, त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा. आणि फुलांचा राजा आपला गुलाब आहे. सहावा प्रश्न आहे, मुंबई ते पुणे अंतर शंभर किलोमीटर आहे. अधोरेखित शब्दाचा वाक्यातील अर्थ कोणता? अधोरेखित शब्द म्हणजे कोणता? जिथं अंडरलाईन ही केलेली आहे, रेष ओढलेली आहे तो शब्द. आता अंतरला आपल्याला काय शोधायचे आहेत? अर्थ शोधायचा आहे. तर खाली ऑप्शन दिलेत बघा, लंब, लांबी, भेद आणि मन. आता तुमच्या लक्षातच येईल की मुंबई ते पुणे अंतर लंब होऊ शकतं का? नाही. मुंबई ते पुणे लांबी होऊ शकते, भेद नाही, मन नाही. म्हणजे अंतरचा समानार्थी शब्द जर काढला तर आपण लांबी हा अर्थ घेऊ शकतो, म्हणून दुसरा ऑप्शन बरोबर. प्रश्न सातवा व आठवासाठी सूचना आहे बघा काय, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून सुसंगत वाक्याचा परिच्छेद पूर्ण करा. काही वेळा अशा वाक्यात काय असतं की खालचं दोन नंबरचं जे जो प्रश्न असतो त्यावरून आपल्याला पहिल्या प्रश्नाचं उत्तर काढता येतं. आता मात्र आपल्याला वाचल्यानंतर लक्षात येईलच. बघू सातवा प्रश्न, प्रवासी व मालाची वाहतूक करण्यासाठी डॅश डॅशचा वापर करतो होतो. म्हणजे प्रवासी मालाची वाहतूक कोणत्या वा वाहनामध्ये आपण करतो? विमानांमध्ये बघा, विमानामध्ये पण करतो, पण माल जो असतो म्हणजे मोठे मोठे पॅकिंग धान्य वगैरे काही जे असतात, जे मोठे मोठे पॅकिंग असतात ते आपण आगगाडीतूनच नेतो. तुम्हाला माहीत असेलच की मालगाडी म्हणून आपण त्याला पण ओळखू शकतो. बसमध्ये, ट्रकमध्ये पण नेता येतं, पण मोठे मोठे जे पॅकिंग असतात, अन्नधान्याचा साठा वगैरे असतो, तो आगगाडीतूनच नेतो, म्हणून चौथा ऑप्शन. आठवा प्रश्न बघा, ही गाडी डॅश डॅशवरून धावते. यावरून देखील तुम्हाला लक्षात येईल, डॅश रुळावरून धावणारी कोणतं कोणतं वाहन असतं? तर या चारीपैकी आपल्याला आगगाडीच माहीत आहे. म्हणजे हा दुसरा जर प्रश्न तुम्ही आधी सोडवला तरी तुम्हाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळून जातं. तर ह्याचं उत्तर बघा, ही गाडी कोणत्या रुळावरून धावते? तर लोखंडी रूळ असतो. तिसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. नवा प्रश्न बघा, गाढवाच्या पिल्लाला काय म्हणतात म्हटले? गाढवाचं पिल्लू दर्शक शब्द आपल्याला माहीत असणे गरजेचं आहे, पाठच करून ठेवायचं आहे ते. पहिला ऑप्शन बघा, पिल्लू आहे, वासरू आहे, बछडा आहे आणि तटू आहे. तर यामध्ये वासरू, बछडा, वाघाचा बछडा, गाईचे वासरू, पिल्लू हे माणसाचे पिल्लू असतं, कुत्र्याचं पिल्लू असतं, पण गाढवाच्या पिल्लाला आपण तटू म्हणतो. हा शब्द लक्षात ठेवायचा आहे, वेगळा आहे त्यामुळे लक्षात ठेवायचा आहे.
दहावा प्रश्न बघा, लिहिता वाचता येणारा या शब्दसमूहाऐवजी येणारा शब्द शोधा. म्हणजे एखाद्याला आपण म्हणतो लिहिता वाचता येतं, पण त्याला एक वेगळा शब्द कोणता वापरतात, तर त्याला हुशार पण म्हणतो आपण, पण शब्द असा वेगळा कोणता असणार आहे जो शब्दसमूहामध्ये येतो. तर साक्षर बघा, संज्ञान आणि अज्ञान, सॉरी ज्ञान म्हटले तर लिहिता वाचता येणाऱ्याला आपण साक्षर म्हणतो आणि लिहिता वाचता ज्याला येत नाही त्याला आपण निरक्षर म्हणतो. हे देखील लक्षात ठेवा. आपलं उत्तर आहे साक्षर. बघा अकरावा बघा, फुलणे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा म्हटले. फुलणे म्हणजे आपल्या लक्षातच येतं, फूल फुलतं तेव्हा त्याचं विरुद्धार्थी काय होतं, फुलल्यानंतर फूल काय होतं, कोमेजतं, म्हणजेच त्याचा विरुद्धार्थी शब्द आपला चौथा ऑप्शन कोमेजणे येणार आहे. बारावा बघा, क ळ र आणि ने आणि छ आहे. आता काय आहे हा बघा, कोड्या आहे. चौकटीतील अक्षरापासून एक अर्थपूर्ण वाक्यप्रचार तयार होतो. त्या वाक्यप्रचाराचे पहिले अक्षर कोणते? आता याच्यामध्ये आपल्याला वाक्यप्रचार तयार करता आला पाहिजे. इकडून मोजून सॉरी वाचून बघायचं, अक्षर जोडण्याचा प्रयत्न करायचा. आता इथं बघा, क ळ र छळणे छळणे हे होतं, कर छळणे असा हा वाक्यप्रचार होऊ शकत नाही. जो वाक्यप्रचार अर्थपूर्ण झाला पाहिजे. मग इथं बघा, छळ करणे हा वाक्यप्रचार होऊ शकतो. छळ करणे म्हणजे त्रास देणे, आपण माहीत आहे आपल्याला, त्याचा वाक्यात उपयोग आपल्या सॉरी अर्थ काय होतो, त्रास देणे. मग छळ करणे हा वाक्यप्रचार तयार होतो. अर्थपूर्ण वाक्यप्रचार आपला छळ करणे झालेला आहे. तर त्याचे पहिले अक्षर म्हटले, पहिलं छच येतं, म्हणजे ऑप्शन क्रमांक दुसरा हे बरोबर येणार आहे. तेरावा प्रश्न बघा, सूर्य डॅश डॅश दिशेला मावळतो, पर्यायातील शुद्ध शब्द वापरून वाक्य पूर्ण करा. आपल्याला माहितीच आहे सूर्य पूर्व दिशेला उगवतो आणि पश्चिम दिशेला मावळतो. पश्चिम असं काय म्हणलं, शुद्ध शब्द <clears throat> शुद्ध शब्द आपल्याला ह्यातून निवडायचा आहे. कोणता आहे बघा, हे चुकीचा आहे, हा पण शब्द चुकीचा आहे, हा पण चुकीचा आहे. हा चौथा ऑप्शन जो आहे तो आपला बरोबर आहे. पश्चिम पहिली वेलांटी आणि श असं जोडाक्षर लिहिलेलं पाहिजे, म्हणून चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. विभाग दुसरा बघा, गणितचा आहे. प्रश्न क्रमांक चौदा ते अडतीस हे आता आपण अभ्यासणार आहोत. चला तर बघू चौदावा प्रश्न, खालीलपैकी वक्ररेषा कोणत्या म्हटल्यात. वक्र म्हणजे काय हे पहिला माहीत असणं गरजेचं आहे तुम्हाला. वक्र म्हणजे जे वाकड्या तिकड्या अशा असतात त्यांना त्या रेषांना आपण वक्ररेषा म्हणतो. ह्या बघा सरळ रेषा आहेत, ह्या उभ्या सरळ आहेत, ह्या तिरक्या जरी असल्या तरी पण सरळ आहेत. आणि ही यस सारखं जे अक्षर लिहिलेलं आहे ह्या रेषा आहेत पण त्या वाकड्या तिकड्या आहेत, म्हणजे वाकडे आहेत. वक्र म्हणजे वाकडी, लक्षात ठेवा. चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. पंधरावा बघा, खालीलपैकी शंकूचा आकार कोणता. आता ही आकृती बघा, मागील प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला जी झाली आकृती ती आपली आकृती कसली होती, इष्टिकाचितीची होती, ती आकृती आहे. ही लंबगोल आहे किंवा दंडगोल म्हणू शकतो आपण याला. ही आहे आपली शंकूचा आकार. आपल्याला शंकूचा आकार विचारलेला आहे म्हणून ऑप्शन क्रमांक तिसरा आपला शंकूचा आकार, त्याला अर्धगोलाकार असा पाया असतो. आणि ही झाली आपली सॉरी हा घन झाला आणि ही इष्टिकाची ती झाली चौथी आकृती. आपला उत्तर आहे तिसरा ऑप्शन शंकूचा आकार. सोळावा बघा, दूध मोजण्यासाठी या डॅश डॅश या एककाचा वापर करतात. सांगितलेलं आहे मी तुम्हाला, जरी तुम्ही जर माझे व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही पाहिला तरी तुम्हाला त्याचा उपयोग होईल. हे किलोग्राम, मीटर, सेंटीमीटर म्हणजे काय, त्याची मापे किती, ग्रॅममध्ये काय कसं मोजायचं, सगळं मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही शोधून माझ्या चॅनेलवरती बघू शकता. तर किलोग्राम म्हणजे काय, किलोग्राम या एककाचा कशासाठी वापर करतात, वस्तुमान मोजण्यासाठी. मीटर म्हणजे काय, मीटर म्हणजे लांबी मोजण्यासाठी आपण मीटर या एककाचा वापर करतो. सेंटीमीटर हे काय आहे, मीटरचंच लहान एकक आहे, ते आपण लांबी मोजण्यासाठीच वापर करतो. तर दूध मोजण्यासाठी आपण लिटर या एककाचा वापर म करतो. म्हणजेच काय, पण दुकानात गेल्यानंतर आपण दूध जर मागितलं तर आपण लिटरमध्येच मागतो, अर्धा लिटर, एक लिटर, दोन लिटर या पद्धतीनं. म्हणून चौथा ऑप्शन बरोबर येणार आहे. सतरावा बघा, तीन किलोग्राम वजा एक किलोग्राम बरोबर चौकट म्हणजे किती किलोग्राम आहे. तीन किलोग्राममधून एक किलोग्राम वजा करायचं, किती राहतात, दोन किलोग्राम. ऑप्शन पहिला आपला आहे दोन किलोग्राम म्हणून. अठरावा बघा, एका रांगेत सात मुले आहेत तर अशा चार रांगेत की एकूण किती मुले असतील म्हटले. एका रांगेतली मुले किती दिलेत, सात दिलेत. म्हणजे एकाची जीवन जेव्हा जास्तची किंमत काढतो तेव्हा आपण काय करतो, गुणाकार करतो. म्हणून इथे देखील आपण सात गुणुले चार करणार आहोत. सात चौक अठ्ठावीस दुसरा ऑप्शन आपला येणार आहे. एकोणीस प्रश्न आहे बघा, हर्षजवळ चाळीस चाळीस चॉकलेट होती, त्यातील अकरा चॉकलेट त्याने मित्राला वाटली, तर त्याच्याजवळ किती चॉकलेट शिल्लक राहिली म्हटले. चाळीसमधून आपण काय करायचं, शिल्लक राहिली म्हणजेच वजा करायचे आहेत. चाळीसमधून अकरा वजा करायचे, राहतात किती, चाळीसमधून दहा गेले आणि एक आणखीन एक घालवला की एकोणतीस राहतात. तुम्ही चाळीस वजा अकरा उभ्या पद्धतीनं मांडणी करायची आणि गणित सोडवायचं आहे. तर उत्तर तुमचं दोन नंबर येणार एकोणतीस. वीस बघा, चौकट गुणुले चार बरोबर बत्तीस, या उदाहरणात चौकटच्या ठिकाणी कोणती संख्या येईल म्हटले. म्हणजेच काय करायचं, खालचे जे ऑप्शन आहेत ते ह्या चारला गुणून बघायचं, ज्याचं उत्तर बत्तीस आलं पाहिजे. बघू आपण सात गुणुले चार केलं तर सात चौक अठ्ठावीस येतं, हा नाही आहे. सहा गुणुले चार केलं तर सात चौक चोवीस येतं, हा पण नाही आहे. नऊ गुणुले चार केले तर नऊ चौक छत्तीस येतं, हा पण नाही आहे. आठ गुणुले चार केले तर आपलं उत्तर बत्तीस येतं, आठ चौक बत्तीस. म्हणून चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. चला पुढचा प्रश्न आहे बघा, सत्तेचाळीसावा सॉरी एकविसावा आहे. सत्तेचाळीस वजा तेवीस बरोबर किती म्हटले.
आता सत्तेचाळीसमधून वजा करायचं आहे म्हटल्यानंतर आपण काय करणार, उभी मांडणी करूनच तुम्ही गणित सोडवायचं आहे. सत्तेचाळीस वजा तेवीस मी तोंडी सांगते बघा. सातमधून तीन गेले राहतात किती आपले चार राहतात आणि चारमधून दोन गेले राहतात दोन. ऑप्शन क्रमांक पहिलाच आपला बरोबर येणार आहे. बावीस बघा, बत्तीस अधिक सव्वीस. आता हे शब्दात दिलेलं आहे म्हणून आपण आहे तसं गणित घ्यायचं नाही आहे, म्हणजे आपण बत्तीस म्हणजे किती ते लिहायचं आणि मगच गणित सोडवायचं आहे. तर किती येणार बघा, बत्तीस वजा अधिक सव्वीस म्हटले म्हणजे असं करायचं गणित आणि सोडवायचं. उत्तर आपलं अठ्ठावन्न येतं. पहिला ऑप्शन आहे बघा तो बरोबर येणार आहे. तेविसावा प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडून आकृतीबंध पूर्ण करा. आता आकृतीबंध पूर्ण करा म्हणजे याच्यात काय असतं, संख्येचा फरक दिलेला असतो, आपण तो फरक ओळखायचा. दोन चार इथं दिलेला नाही अंक, आठ दहा बारा इथं पण दिलेला नाही, म्हणजे ह्यांचा तो ह्या संख्येमधील फरक कितीचा आहे. तर दोनमध्ये किती मिळवल्यानंतर चार येतं, तर दोन येतं, म्हणजे ह्या दोन्ही संख्येमध्ये चार दोनचा फरक आहे. तर हे पुढं देखील बघू आपण बरोबर आहे का. आठमध्ये दोन मिळवल्यानंतर दहा येतं, बरोबर. दहामध्ये दोन मिळवल्यानंतर बारा येतं, म्हणजे ह्या संख्येचा आकृतीबंधाचा फरक किती आहे आपला, दोनचा आहे. म्हणून आपण चारमध्ये काय करणार, दोनच मिळवणार. मग चारमध्ये दोन मिळवल्यानंतर आपलं उत्तर काय येणार, सहा येणार. मग सहा ऑप्शन आणि इथं बारामध्ये दोन मिळवल्यानंतर इथं आपलं मात्र बारा अधिक दोन चौदा येणार, म्हणजे सहा आणि चौदा असा ऑप्शन असणारा आपल्याला आपला ऑप्शन बरोबर येणार आहे. तर दुसऱ्या ऑप्शनमध्ये दिसतंय बघा सहा आणि चौदा, ते उत्तर आपलं बरोबर असणार आहे. चोवीसावा प्रश्न आहे, एक ते शंभर पर्यंत चार हा अंक किती वेळा येतो. आता किती वेळा येतो बघायचा, त्यासाठी आपण अंक लिहून काढायला पाहिजे आणि काही वेळा तुम्ही पाठ केलं तरी चालेल. आता एक ते शंभरपर्यंत म्हटले मग चार हा अंक येणार, तिथं एक अंकी दोन अंकी काही विचारलेलं नाही, सगळे एक ते शंभरपर्यंतचे काढायचे आहेत. मी काढते बघा, चार नंतर चौदा, नंतर चोवीस, चौतीस, परत चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, त्यानंतर चोपन्न येतो, चौसष्ट येतो, चौऱ्याहत्तर येतो, चौऱ्याऐंशी येतो आणि चौऱ्याण्णव येतो. आता ह्यामधल्या आपण ह्या संख्या चार येणारा अंक येतो किती अंक, चार अंक किती वेळा येतो म्हटले आपण मोजू बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे चव्वेचाळीसचा मी दोन धरल्यात, अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. चार हा अंक मोजायचा आहे म्हणून मी चव्वेचाळीस या अंकात येणारा दोन वेळा आलाय अंक म्हणून तो देखील धरलेला आहे, तुम्ही देखील तो धरायचा आहे. म्हणजे हे चार अंक मी शंभरपर्यंत जे लिहिलेले आहेत त्याच्यात जर डबल अंक आला असेल तर तो धरायचा. आता हे त्या चारऐवजी पाच जर दिला तर पंचावन्नचे पण एकावन्नची जी लाईन असते त्यामध्ये तुम्हाला पाच अंक विचारला तर पंचावन्नचा दोन्ही अंक आपण धरायचे आहेत. ते मोजले तर आपण एकूण आपले एकूण अंक किती होतात, वीस होतात.
म्हणून चार हा अंक आपला वीस वेळा येणार आहे. तिसरा ऑप्शन आहे बघा. या पद्धतीनं असली गणितं असली गणितं सोडवायची आहेत. पंचवीसावा प्रश्न आहे, खालील पर्यायातील बरोबर बेरीज असलेला पर्याय निवडा. सात अधिक चौदा किती? बरोबर बेरीज बेरीज काढायची आहे. चौदा अधिक सात आपलं किती होतं? एकवीस होतं. हा चुकीचा आहे. चौदा अधिक पंधरा बघा, चार आणि पाच नऊ आणि एक एक दोन, म्हणजे हा ऑप्शन आपला बरोबर आहे. तरी देखील पुढचे आपण बघू. सोळा अधिक सतरा सात सहा तेरा येतं, हातच्या एक बत्तीस तेहतीस येतं उत्तर, पण हा चुकीचा आहे. नऊ नऊ अठरा, हातच्या एक दोन आणि एक तीन, हातच्या एक चार, हे पण उत्तर चुकीचं आहे. आपल्याला बरोबर शोधायचं होतं. दुसऱ्या ऑप्शनमध्ये आपल्याला बरोबर उत्तर दिसतं बघा, चौदा अधिक पंधरा यांची बेरीज एकोणतीस येते, हा ऑप्शन बरोबर आहे. प्रश्न सव्वीस व सत्तावीससाठी सूचना आहे बघा. खालील चित्ररूप माहितीचे निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे द्या म्हटले, निवडायचे आहेत. बघा ही वाहने आहेत, व्यक्तिसंख्या आहे. पहिला ह्या चित्राचं निरीक्षण करायचं व्यवस्थित आणि मगच उत्तर प्रश्न वाचायला जायचं. तर हे वाहनांचे वाहने दिलेले आहेत आणि इकडं व्यक्तिसंख्या दिलेली आहे. आता बघा सव्वीसावा प्रश्न आहे, चार चाकी वाहन असणाऱ्यांची संख्या किती? आता चार चाकी म्हणजे इथं दिसतात बघा, याला दोन चाकी असतात, ह्याला चार चाकी असतात आणि ह्याला दोन चाकी. तर चार चाकी विचारले म्हणून इथं बघायचं, यांची वाहन असणाऱ्यांची संख्या किती आहे? एक दोन तीन चार आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक चारमध्येच आपलं उत्तर चार आलेलं आहे, हा बरोबर आहे. सत्तावीसावा प्रश्न बघा, मोटरसायकलपेक्षा सायकलची संख्या किती जास्त आहे? मोटरसायकल म्हणजे ही झाली, पहिला याची संख्या मोजू, एक दोन तीन चार पाच सहा सात आहे, मोटरसायकलची संख्या सात आहे. तर आपली सायकलची संख्या मोजायची आहे, मोटरसायकलपेक्षा सायकलची काढायची आहे, म्हणजे सायकलची संख्या इथं लिहायची नाही, इथं मोजू आधी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, सायकलची संख्या दहा आहे. मोटरसायकलपेक्षा सायकलची कितीने जास्त आहे हे काढायचं आहे आपल्याला, म्हणजे ह्याची सात आहे आणि ह्याची दहा आहे, दहामधून वजा करायचे, कितीने जास्त कितीने कमी करताना आपण वजा करायचं, मग सा दहामधून सात गेले राहतात तीन, म्हणजे सायकलची संख्या तीनने जास्त आहे, म्हणून तिसरा ऑप्शन आपला बरोबर येणार. अठ्ठावीसावा प्रश्न बघा, खालीलपैकी विषम संख्या नसलेला पर्याय निवडा म्हटलंय. एकोणसाठ, बारा, तेरा आणि सतरा. विषम संख्या म्हणजे एक तीन पाच सात नऊ यापैकी संख्या असलेल्या विषम संख्या. तर बघा एकोणसाठमध्ये नऊ आहे, इथं तीन आहे आणि इथं सात आहे, म्हणजे एकोणसाठ, तेरा आणि सतरा ह्या तीन संख्या विषम संख्या आहेत. बारा हे दोन एकक स्थानी आहे म्हणून ती समसंख्या झाली, म्हणून ऑप्शन क्रमांक दुसरा आपला येणार नाही, येणार आहे. एकोणतीस बघा, झिरो तीन हे अंक एकदाच वापरून दोन अंकी किती संख्या तयार होतील, असाच प्रश्न आपल्याला मागच्या प्रश्नपत्रिकेत झालेला आहे.
तर झिरो तीन हे अंक एकदाच वापरायचे. तर इथं बघा, एकदा जरी वापरले तर तुम्ही झिरोपासून झिरो तीन हा एक अंक तयार होतो, पण तो अंक तयार होणार आहे का विचारले आपल्याला कसं दोन अंकी विचारले, हा एक अंकी झाला. झिरो सुरुवातीला आलं तर त्याची किंमत तीनच होते, म्हणून तीन ही संख्या तयार होऊ शकत नाही. दोन अंकी तयार करायची झाल्यावर आपल्याला तीन उलटी केली तर आपण तीस ही संख्या तयार होते, म्हणजे दोन अंकी संख्या आपली एकच तयार होणार, तीस जी आपल्याला मिळते तीस संख्या. मग तीन तीन आणि शून्य तीस म्हणते मी. पण इथं जर वेगळा प्र शब्द अंक असता म्हणजे एक दोन असं काहीतरी असतं, तर दोन जर असतं समजा तर तेवीस आणि बत्तीस असे दोन अंक आपल्याला दोन अंकी मिळतात. तर आपल्याला इथं झिरो सुरुवातीला आहे त्यामुळं हा अंक धरता येणार नाही, कारण दोन अंकी काढायचा आहे. मग दुसरा आपल्याला अंक मिळतो तो तो संख्या मिळते ती म्हणजे तीस मिळते, म्हणून एकच ऑप्शन येणार आपला. दुसऱ्या ऑप्शनमध्ये आहे बघा आपल्याला संख्या किती मिळतात, एकच मिळते, म्हणून तो बरोबर असणार. तिसावा प्रश्न आहे, खालील पर्यायातून चुकीची जोडी शोधा. बघा ही आहे संख्या सिक्स्टी फोर चौसष्ट हे बरोबर आहे. दुसरा आहे नाईंटी थ्री म्हणजे त्र्याण्णव हा पण बरोबर आहे. आपल्याला चुकीची काढायची आहे. एकोणपन्नास ए फोर्टी नाईन म्हणजे एकोणपन्नास पाहिजे, इथं एकोणचाळीस लिहिले हा चुकीचा आहे. आणि एकोणसत्तर सिक्स्टी नाईन म्हणजे एकोणसत्तर हा बरोबर आहे. आपल्याला चुकीची काढायची आहे, जी इथं तिसऱ्या ऑप्शनमध्ये चुकीचं दिले, इथं एकोणपन्नास पाहिजे होतं, एकोणचाळीस दिले, म्हणून हा ऑप्शन आपला चुकीचा आहे बघा, म्हणजे हा बरोबर द्यायचा आहे. एकतीसावा प्रश्न बघा, एक्क्याण्णव आणि एकोणसाठ. आता या रिकाम्या चौकटीत पर्यायातील कोणते चिन्ह येईल? चिन्ह तुम्हाला माहीत आहेत, बरोबर म्हणजे दोन्हीकडची संख्यांची किंमत एकसारखी असेल तर बरोबर चिन्ह देतो. परत हे चिन्ह अजून आपल्याला नाही झालेलं. आता हे तिसरं तीन नंबरचं चिन्ह काय सांगतं, इकडचं जे टोक आहे ते टोक आपलं मोठ्या संख्येकडे देतात आणि इकडचं जे टोक आहे ते आपलं लहान संख्येकडं असतं. आणि हे इथं पण तेच पद्धतीचं आहे, हे लहान टोक लहान संख्येकडं करायचं आणि हे मोठ्या संख्येकडं. तर आपली ही संख्या बघा एक्क्याण्णव मोठी संख्या आहे, एकोणऐंशीपेक्षा एक्क्याण्णव मोठी संख्या आहे, म्हणून आपलं चिन्ह कोणतं येणार तर या पद्धतीचं असं येणार, म्हणजे हे येणार, कारण हे टोक आपल्या एक्क्याण्णवकडे आलं पाहिजे आणि हे जे बा कोपऱ्यातलं टोक आहे ते आपलं लहान संख्येकडे गेलं पाहिजे, म्हणून तिसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. बत्तीसावा प्रश्न आहे बघा, अठ्ठ्याऐंशी या संख्येतील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत किती विचारले. बघा अठ्ठ्याऐंशी एकक स्थानचा आठ अंक दिलाय, त्यालाच त्याचीच किंमत विचारलेली आहे. आठ म्हणजे आठची स्थानिक किंमत आठच राहणार, दुसरा ऑप्शन आहे तो बरोबर येणार आहे. तेहतीस बघा, संख्या व तिचे विस्तारित रूप यांची अयोग्य जोडी ओळखायची आहे. विस्तारित रूप आहे बघा एक्कावन्नचं बघा पन्नास अधिक एक हे विस्तारित रूप बरोबर आहे. सत्तर बघा पन्नास अधिक वीस हे चुकीचं आहे, कसं ते मी तुम्हाला नंतर सांगते बघा. नव्याण्णवचं बघा नव्वद अधिक नऊ हे पण बरोबर आहे आणि सत्तावीसचं वीस अधिक सात हे पण बरोबर आहे. सत्तरचं काय करायला पाहिजे, पन्नास हे म्हणजे सुरुवातीला आपण दशक दोन अंकी संख्या आहे म्हटल्यानंतर आपलं दशक रूपात पहिलं पहिला अंक आपलं येणार आहे, विस्तारित रूप येणार आहे. पण इथं पन्नास अधिक आणि सेकंड नंबरला देखील आपण दशक रूपातच त्यांचं विस्तारित रूप घेतलेलं आहे. पण पन्नास अधिक वीस सत्तर येतं, पण ते विस्तारित रूप तसं मांडायचं नाही. तर आपलं उत्तर काय येणार, सत्तर अधिक झिरो हे आपलं विस्तारित रूप योग्य असणार आहे. इथं अयोग्य विचारले म्हणजे जे चुकीचं आहे ते विचारले, आपलं दुसरा ऑप्शनच येणार आहे. इथं सत्तर अधिक शून्य पाहिजे होतं, त्यांनी दिले पन्नास अधिक वीस, म्हणून हे चुकीचं आहे. आपल्याला चुकीचं विचारले तो दुसरा ऑप्शन आहे. चौतीसावा बघा, खालीलपैकी योग अयोग्य उतरता क्रम असलेला पर्याय निवडा. अयोग्य बघा, योग्य आणि अयोग्यमध्ये नेहमी दोन तीन वेळा वाचत जा आणि मगच क्र उत्तर शोधत जा. आता अयोग्य म्हणजे चुकीचं विचारले. सदुसष्ट पंचेचाळीस चाळीस हा उतरता क्रम आहे, मोठी संख्या मग त्याच्यापेक्षा लहान त्याच्यापेक्षा लहान, हे बरोबर आहे. दुसरा बघा त्रेचाळीस सव्वीस अठरा, हे पण मोठी संख्या त्याच्यापेक्षा लहान त्याच्यापेक्षा लहान, हा पण उतरता क्रम बरोबर आहे. तिसरा बघा एकाहत्तर सत्तर चौसष्ट, एकाहत्तर सत्तर चौसष्ट हा पण क्रम आपला उतरता क्रम बरोबर आहे. चौथा ऑप्शन आहे सत सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर आणि एकोणनव्वद. आता हा या उतरता क्रमामध्ये बघा जरा सत्याऐंशी मोठा आहे, त्याच्यापेक्षा लहान ही बरोबर आहे, पण अठ्ठ्याहत्तरपेक्षा मोठी संख्या इथं घेतलेली आहे, जी संख्या आपल्याला इथं एक नंबरला पाहिजे होती, एकोणनव्वद सत्याऐंशी आणि अठ्ठ्याहत्तर असा क्रम उतरता पाहिजे होता, म्हणून हा चुकीचा आहे. हे एकोणनव्वद इथं नको पाहिजे होतं, म्हणून चौथा ऑप्शन आपला अयोग्य आहे. बघा पस्तीसावा प्रश्न आहे, एका बसमध्ये सत्तावीस महिला, पंधरा पुरुष व सात मुले आहेत, तर बसमध्ये एकूण किती प्रवासी प्रवास करत आहेत म्हटले. एकूण विचारलेत, आपण काय करायचं, सत्तावीस अधिक पंधरा अधिक सात या पद्धतीनं उभ्या पद्धतीनं तुम्ही मांडणी करून सोडवू शकता. मी तोंडी सांगते बघा, सत्तावीस अधिक पंधरा आपलं किती येतं, सत्तावीस अधिक दहा मी धरते बघा सदतीस आणि वरचे पाच हे सदतीस आणि पाच बेचाळीस झाले, बेचाळीस अधिक सात केले तर आपलं उत्तर येतं एकोणपन्नास, जे पहिल्या ऑप्शनमध्ये आहे ते बरोबर येणार आहे. छत्तीस बघा, पावणे आठ वाजता मिनिट काटा कोणत्या अंकावर असतो? तर पावणे आठ वाजता, पाहुणे म्हणजेच काय लक्षात ठेवायचं ह्याच्यात, पावणे आठ वाजता म्हणजे नऊवर जो काटा असतो आणि तास काटा ज्या अंकावर असतो त्या संख्येला आपण पाऊण असं म्हणतो. म्हणजे घड्याळाचा पाऊण भाग हा नऊवर काटा असताना असणार आणि तीनवर जेव्हा काटा असतो तेव्हा त्याला आपण पाव भाग म्हणतो किंवा घड्याळामध्ये मोज मोजायचं झालं तर आपल्याला त्याला सव्वा म्हणता येईल. याचा देखील माझा घड्याळा घड्याळातील वेळ कशी वाचावी हा शॉर्ट व्हिडिओ आहे, तो देखील तुम्ही ह्याला बघ माझ्या चॅनलवर बघू शकता. त्यामुळे तुम्हाला असे प्रश्न हे सोडवताना खूप फायदा होईल. आणि सहावर असताना सहावर जर मिनिट काटा असेल तर आपला तो अर्धा तास किंवा आपण त्याला साडे असं म्हणतो. जर तास काटा तीन आणि चारच्या मध्ये असेल आणि सहावर आपला मिनिट काटा असेल तर त्याला आपण साडेतीन म्हणतो. आणखी तीनच्या जरासा पुढं आणि तीनवरच काटा असेल तर त्याला आपण सव्वा तीन असं म्हणतो. म्हणजे पाव भागाला आपण सव्वा वापरतो, अर्ध्या भागाला आपण साडे वापरतो आणि पाऊण भागाला आपण नऊ वापरतो.
तर हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे पावणे जर कोणताही शब्द असू दे, पावणे नऊ, पावणे दहा, पावणे अकरा, पावणे बारा, कोणताही असू दे, तर मिनिट काटा विचारले ना तर मिनिट काटा फिक्स हा आपला नऊ या अंकावरच असणार आहे, त्याच्यात बदल होणार नाही. फक्त आठ पुढची संख्या कोणती आहे, तास काटा विचारला तर जरा मागे पुढे होऊ शकतं, कारण की पावणे आठ म्हटले म्हटल्यानंतर आठच्या मागे तास काटा असणार जरासा आणि नऊवर हा मिनिट काटा असणार. तुम्हाला लक्षात ठेवायचं की सव्वा जेव्हा विचारतील तेव्हा तीनवर मिनिट काटा फिक्स कोणत्या अंकावर असणार, तीनवर. आणि साडे जेव्हा विचारतात म्हणजे साडेचार, साडेपाच, साडेसहा विचारतील तेव्हा आपण काय लक्षात ठेवायचं, मिनिट काटा फिक्स हा सहावर असणार. आणि पावणे आठ, पावणे नऊ, पावणे दहा, पावणे एक, पावणे दोन, तीन, चार असं काही विचारलं तर आपला फिक्स मिनिट काटा हा नऊवर असणार. म्हणून आपला उत्तर तिसऱ्या क्रमांकाचं येतं. सदतीस बघा, महाराष्ट्र दिन खालीलपैकी कोणत्या महिन्यात येतो म्हटले, जानेवारी, मे, एप्रिल, जुलै. तर आपल्याला हे जानेवारी ते डिसेंबर महिन्यापर्यंतचे जे महत्त्वाचे दिवस असतात ते तुम्हाला सगळे पाठ करून ठेवायला पाहिजेत. त्यातला एखादा तरी प्रश्न आपल्याला हा या पेपरमध्ये येतो, त्यामुळे आता लक्षात घ्या, महाराष्ट्र दिन हा आपला एक मेला असतो आणि तो मे महिन्यातच येतो. दुसरा ऑप्शन आपला बरोबर आहे. अडतीसावा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत त्रिकोणापेक्षा वर्तुळ किती जास्त आहेत म्हणले. आता त्रिकोण पहिला मोजू. आता इथं बघा, हा एक झाला, हा दोन झाला आणि हा एक तीन झाला, म्हणजे एकूण एक, दोन आणि तीन त्रिकोण आहेत. तर वर्तुळ किती आहेत मोजायचे आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, किंवा तीन आणि इकडून मोजा चार, पाच, सहा, सात, आठ, एकूण वर्तुळ आठ आहेत, त्रिकोण तीन आहेत. त्रिकोणापेक्षा म्हटले म्हणजे त्रिकोणापेक्षा वर्तुळ कितीने जास्त आहेत, पाचने जास्त आहेत. म्हणजे ही आठ आणि त्रिकोण तीन, आठमधून पाच वजा करायचे, कितीने जास्त कितीने कमी विचारतील तेव्हा वजा करायचं, म्हणजेच पाचने वर्तुळ जास्त आहेत. ऑप्शन क्रमांक पहिलाच आपला बरोबर येणार आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठी आणि गणित या विषयाचं स्पष्टीकरण पाहिलेलं आहे अभिरूप परीक्षा शिष्यवृत्ती परीक्षेचं. जर हे स्पष्टीकरण तुम्हाला आवडत असेल किंवा आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.